पाहिल्यानंतर काय वाटतंय सर तुम्हाला?
फाटी पाहिल्यानंतर अनिश्चित असेल हिंदकेसरी.
अनिश्चित ना?
<laughs> असं कळतं.
गरीबाच्या घरी गुलाल जाईल का?
जायलाच पाहिजे, जायलाच पाहिजे.
हां,
त्यांचा पाहिल्यानंतर काय द्यावा.
आणि नवीन चेहरा बघायला मिळेल का?
100%.
100. मित्रांनो, आता आपण आहोत हिंदुस्थानातलं पहिलं मानाचं हिंदकेसरी मैदान म्हणजे पुसेगावकरांचं हिंदकेसरी मैदान. या मैदानामध्ये आपण कोणकोणती बैलं आलेली आहेत त्याचबरोबर अपडेट घेत आहोत. तसेच आजूबाजूच्या पुसेगावच्या परिसरामध्ये जी गोठ्यावरती शेतकऱ्यांकडं किंवा पै पाहुण्यांच्या घरी जी बैलं उतरलेली आहेत तिथेही जाऊन मुलाखती घेत आहोत. आपण आता परत मैदानावरती आलो आहोत. आपल्याला इथं प्रसिद्ध समालोचक प्रताप तात्या झांजूरने भेटणे आहेत. तात्या नमस्ते.
नमस्ते.
आपलं नाव?
रोहित पवन साबळे.
रोहित पवन साबळे.
साबळे.
गाव कुठलं तुमचं?
सप्तशृंगड नांदुरी.
नांदुरीच हवे तुम्ही?
हां हां हां, पायथ्याला.
सप्तशृंगी मंदिराच्या पायथ्याला का? बरं बरं बरं. आणि कोणती बैलं घेऊन आला इकडे?
सावकार आणलाय आणि तो शंकर आणला.
हा सावकार आहे, पिस्टनसारखा दिसतोय, 22-11 पिस्टनसारखा दिसतोय.
हां, पिस्टनसारखा दिसतोय. हां,
हा सावकार आहे आणि हा शंकर आहे.
तो शंकर. हां,
काय सांगाल सावकारची खासियत? कुठल्या खांदी ठाम आहे
तो डावीला पब्लिकला ठाम आहे, तो उजवीला.
आणि तो उजवीला?
हां, तसा तर हां घोड्या बैलात.
बरं बरं. कशात पळतात ही बैलं तिकडं? कशात पळतात? घोड्या बैलात का?
हां,
आणि साधारणतः काय अंतर काय?
तर 450 किलोमीटर येतं.
450 किलोमीटर अंतर आहे.
हां हां हां,
एवढ्या लांब आला आहे? बरं बरं. कधी निघाला होता?
23ला रात्री.
23ला रात्री.
हो.
मग कुठं मध्ये मुक्काम केला काय?
हे काय निखिल जगताप.
बरं
नेरमध्ये 4 वर्ष झाली येतात ते.
बरं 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 बरं.
आपल्या पेडगावमध्ये लारा आणि गरुडा होता.
हां, बरं.
गरुडा घेऊन आपल्या इथं आले होते, तेव्हा ते लारा संग राहिले होते बघा गरुडा
गरुडाची गाडी.
हां,
पेडगावमध्ये.
हां, पेडगावमध्ये. बरं बरं. ते 21 जूनला झालं होतं त्यावेळेस,
ते आपल्या
21 जून. हा बरोबर.
ते आटीतटीची लढत दिली ती.
पेडगावच्या
हां हां.
बरोबर.
पण तिथपासून जे आपल्या जवळ येऊन राहतात, 2 दिवस झाले इथं राहिले. आता आता म्हटलं परत जागा वगैरे भेटलं म्हणून आपलं
बरं बरोबर. नाही लवकर आला तेच बरं झालं. जागा परत सावली ती व्यवस्थित नियोजन. तर पुसेगावच्या मैदानाच्या विषयी इथून मागं कोणती कोणती बैल आणली होती
तर पुसेगावला तर फर्स्ट टाईम आहे. पेडगावला 2 वेळेस आलो, एक वेळेस फायनलला राहिले.
आणि पुसेगावला पहिलीच वेळ आहे.
पहिलीच वेळ आहे.
कशी फाटी मैदान बघितलं का?
मैदान तर चांगले, मैदान सांगायचं कामच नाही.
हां. आणि काय इकडे मैदाना याच्यात ही खरेदी केली का नवीन?
ते हा ते सर्जा दादा.
काय नाव ठेवलं याचं? सर्जा दहा नाव ठेवलं का?
हां, हे सावकार दादा, तो शंकर.
बरं बरं. शिव सावकार दादा आणि तो शंकर दादा.
हां,
आणि कसं आहे नियोजन उद्या? सावकार बरोबर कोण पाळणार आहे?
घरचीच गाडी.
घरचीच गाडी पाळणार आहे.
हो,
बरं बरं. चला, तुम्हाला शुभेच्छा. खूप लांब आलाय तुम्ही.
धन्यवाद धन्यवाद. हो हो.
ते नाव काय आपलं?
नमस्कार. सार्थक मंडलिक, डोंबिवली, मुंबई.
कुठलं गाव? डोंबिवली, मुंबई. बरं. आणि कोणती कोणती बैल आणली दादा?
गजा आणि सचा.
हा गजा आणि सच्चा.
तो सचा.
बरं बरं. गजा कुठल्या खांदी पळतो?
गजा डावी खान आतून आणि सचा पब्लिकनी डावी खान.
बर. बरं बरं, कुठं कोणाबरोबर कसं काय नियोजन आहे?
त्याचा पैरा वेगळा आहे आणि याचा सोनारपाड्यातलाच बैल आहे.
बरं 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 बरं, कुणाच्या नावाने पळतात गाडी?
हां. समायरा श्रीकांत जोशी.
जोशी. बरं बरं, लवकर आलाय, कधी निघाला मुंबईवरनं?
हां. कालच निघालेलो.
बरं, आज कुठं मुक्कामाला थांबला मग?
हां, वस्तीला इथे डिस्कळमध्ये थांबलेलो.
मग बरं बरं, आता इकडं आला.
आता इकडे आलो.
बरं बरं, अजून कसं काय नियोजन बाकी? फाटी बघितली कशी? फाटी हां, बरं, चांगले आहेत.
फाटी बघितली, फाट्या बऱ्या आहेत, चांगल्या आहेत.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
हो, धन्यवाद धन्यवाद.
नमस्ते.
प्रेक्षकांना नाव सांगा आपलं.
संभाजी गीते पिंपरीकर, शिर्डी.
शिर्डी, जिल्हा अहिल्यानगर.
हो. अहिल्यानगर.
बरं बरं, आणि कोणता बैल आणला दादा?
रामा.
रामा. मित्रांनो, हा लवकर आला, कधी निघाला होता?
हो, लवकर झालो आणि काल निघालेलो मी सकाळी.
बरं, आणि इथं कुठं निवाऱ्याला कुठं थांबला होता?
फलटणमध्ये थांबलेलो.
फलटणमध्ये. बरं बरं, कसं आहे रामाचं उद्या नियोजन?
उद्या नियोजन घरचीच गाडी पाहणार.
घरची कोण पळणार आहे?
हा, सुलतान रामा.
मित्रांनो, हा सुलतान आहे बघा. ह्याच्या मैदानामध्ये एक नंबर केला होता बुको मांगरेवाडीच्या मैदानामध्ये. हा बरं दादा, काय सुलतान कसा आहे आता? मित्रांनो, सुलतान पण आला. काय सुलतान, बाकी कसं काय फाट्या वगैरे बघितल्या का?
नाही, आत्ताच उतरलो.
आत्ताच उतरला का? बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
हो, धन्यवाद.
नमस्ते दादा.
बाबा बाबा आहे शिर्डीचे, रामाचे मालक.
बर, रामाचे मालक. बरं बरं, काय बाकी काय म्हणता?
काय नाही, आलोय तुमच्या मैदानाला आता.
बरं बरं, सगळ्यांचंच मैदान आहे, माझं नाही, आपल्या सगळ्यांचं.
हो, यावा यावा, आपलंच मैदान आहे म्हणजे, पण यावा.
बरं बरं, बरंच लांब आला ना दादा?
हो, बरंच लांबावलो, लय लांबावलो आम्ही.
पहिला आलता का पुसेगावच्या मैदानाला?
नाही नाही, पहिला टाईम आहे.
पहिलाच टाईम आहे.
हो, वडकीला होतो.
बरं बरं, चला शुभेच्छा.
हा.
वडकीला होता का?
हा मग.
कसं झालं मैदान वडकीचं?
मग ते चांगलं झालं.
चांगलं झालं ना?
हो हो.
ओके.
असते.
काय सांगाल, कसं आहे मैदानाची तयारी? तुम्ही आज लवकर आलाय पाहणी करायला.
आता मैदानाची तयारी म्हणजे उत्सुकता एवढी असते. पूर्वीचे मैदान आणि आत्ताच्या मैदान असं वाटायला लागलं की ते पूर्वीसारखं असं वाटायला लागलं, कारण पूर्वीचे मैदान उद्या मैदान असले की आजच करमायचं नाही, आज रात्रभर झोप लागायची नाही, या पद्धतीनं अशी ती वड असायची.
बर, हां,
त्याच पद्धतीचं आजचं हे उद्याचं होणारं मैदान आहे, म्हणजे हे संपूर्ण आहे असं वाटतं की कुठले अशा परंपरेचे मैदान अशी संपूर्ण आहे ती, म्हणजे परत परत ती असावी, ती परत परत यावी ती मैदान असं होतं.
दररोज मैदान हा क्षण संपूर्ण संपूर्ण आहे.
परत उद्या दुसरं मैदान आलं की ती परत राटाळवाणी ही जरा ती परंपरेची मैदानाला कशी ओढ असते प्रत्येकाला, आणि प्रत्येकाला वाटत असतं की मी ह्या मैदानात गट पास होणारला सुद्धा याचं समाधान फायनल घेतल्यासारखं असतं, त्यामुळे प्रत्येकजण इथे येतो.
एवढं अख्ख्या अख्ख्या महाराष्ट्राची उत्सुकता शिगेला पोचली.
हो हो, 100%.
म्हणजे 1199 गाडी म्हणजे not a joke.
हो, not joke. पहिलं मैदान म्हणजे महाराष्ट्रात नाही, म्हणजे भारतात तर बाकीकडे कुठं होत नाही ते, पण महाराष्ट्रातल्या शर्यतीत पहिलं इतिहासातलं मैदान, आणि याच्या पुढं होईल नाही मला सांगता येत नाही, कारण यांच्याकडे जागा उपलब्ध आहे म्हणून ह्यांनी केलेलं आहे.
हां हां, बरोबर आहे.
एक आपण म्हणजे जनतेच्या हृदयातलं मैदान आपण पेडगावचं म्हणतो, त्या मैदानावर एक होऊ शकतं, कारण त्यावेळची परिस्थिती वेगळी असती.
एवढ्या पुसेगाव हे रेकॉर्ड.
त्यावेळचे मुंबईचा पावसाळ्याचा सीझन चालू झाला नुकताच असतो, मुंबईचा बैल सगळा घाटावर आलेला असतो, त्यामुळं त्या मैदानाला 100% अगदी 1,500 सुद्धा नोंद होऊ शकते, परंतु त्याला फाटीची उपलब्धता नाही.
हां, पण ही उपलब्ध पाहिजे.
आणि आत्ताची परिस्थिती बघितली तर आत्ताच्या परिस्थितीत अगदी निम्म्याहून अर्धा बैल या ठिकाणी मुंबईचा मुंबईलाच आहे.
बरोबर.
आता बऱ्यापैकी आपल्याला उत्तर महाराष्ट्रातली बैल इकडे यायला लागली, त्यामुळे ही संख्या आणि महाराष्ट्रातली असणारी इथली स्थानिकांची संख्या भरपूर आहे.
हं, हं. बरं.
तरी बरेच जण अजून न सहभाग होणारे ह्यात सुद्धा आपल्या जवळचे सुद्धा आहेत की नको एवढ्या गर्दीत आपलं कुठं चालणार आहे, जमणार आहे, असे म्हणणारे सुद्धा भरपूर आहेत.
हां, हां.
बैलगाडी संख्या महाराष्ट्रात आतूनच वाढलेली आहे, त्यामुळं भविष्यात ही रेकॉर्ड आता होईल का, म्हणजे कायम राहील की मोडलं जाईल हे सांगू शकत नाही.
पण हे जे हां. पुसेगावच पुसेगावचा रेकॉर्ड मोडू शकतं.
हा तेवढं आहे, तेवढं
तेवढं आहे. म्हणजे ह्यावेळेस 1199 तर पुढच्या वेळेस तेच त्यांचं रेकॉर्ड मोडणार.
मोडू शकतं. मग आता भविष्यात त्या जागेच्या उपलब्धतेवर सगळं असतंय.
मोडू शकतं. सगळं.
आता इथनं पुढं जागा कुणाला किती मिळणार आहे त्याच्यावर राहतंय.
आणि त्यानुसार आता जे हिवाळ्याचं हे ऋतुमान आहे त्याच्यानंतरने दिवस कमी दिवसाचे म्हणजे लवकर मावळतो दिवस.
हां हा हा दिवस लहान आहे तो स्वतः.
त्याच्यामुळे त्यांनी पण बराचसा अभ्यास करूनच त्या पद्धतीने नोंदी घेतलेल्या आहेत.
हो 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 हो.
आणि त्यांना
नाही, गेल्या वर्षी बी आपण बघितलं तर 1000 नोंद घेतली होती, फक्त नोंद लॉट आदल्या दिवशी काढल्या होती, ती आपण पद्धत नंतर पेडगावपासून सुरुवात झाली 21 जूनपासून.
हां. हं.
पण ही आता जी सुरुवात झाली ते आता आदल्या दिवशी लॉट असल्यामुळे उद्या काही त्रास नाही.
आणि विशेष म्हणजे लॉटला पण आता एक शिस्त लागायला लागली. जरा ऑब्झर्वेशन केलं तुम्ही असेल तर दुपारी 12-1लाच आदल्या दिवशी लॉट पडायला लागल्यात.
नाही, ह्या मोठ्या मैदानात तेच होतंय, पण बाकीच्या मैदानात सुद्धा नोंद होती आदल्या दिवशी, पण अगदी आदल्या दिवशी संध्याकाळी मग 9-10 वाजेपर्यंत मग ते बैलगाडी मालक लय गर्दी करायला लागला की आमची नोंद घ्या, आमची नोंद घ्या. हे असं न होता आज ज्या पद्धतीने हे आजचं मैदान बघितलं तुम्ही, पेडगावचं मैदान बघितलं, ह्या मैदानात कशी नोंद बाबा अगोदरच 2 दिवस संपली जाते आणि त्याचे लॉट्स मग काढायला काय आज अडचणच नाही ना सकाळी सुद्धा.
हां, हां, बरोबर. बरोबर आहे. म्हणजे जेणेकरून जो तो मालक बैलगाडी मालक त्याच्या टप्प्यानुसार निघतोय.
हा त्या टप्प्यानुसार निघतोय. त्यांना आता उद्याचा इतका मला वाटतं की ह्या म्हणजे यात्रा कमिटीला त्रास आहे. पहिले येणारे 5 10-20 गटाचे परत ते लगे माघारी बी फिरणार आहेत त्याच पोझिशनमध्ये. काय तो काय इतका दिवसभर इथं पहिल्या गटात पहिल्या 10 गटात पळायला थांबू शकत नाही, त्यामुळे त्याला जाण्या येण्यासाठी ते म्हणजे ट्रॅफिकची त्यांना त्याच्यावरती काही यात नियोजन ठेवावं बरंच लागणार आहे यात्रा कमिटीला.
त्याच पोझिशन तो रिटर्न बॅक. नियोजन.
त्याचं नियोजन पहिल्यापासून आता कोण मध्ये रस्त्यात गाडी लावणार नाही, आडवं तिडवं गाडीला गाडी कोणाच्या आडवी येणार नाही, त्या पद्धतीनं सगळं नियोजन करावं लागेल.
बरोबर. तुम्ही काय आव्हान करताल बैलगाडी मालकांना, व्यावसायिकांना आणि जे प्रेक्षक बघायला येणार आहेत त्यांना ह्या मुलाखतीच्या माध्यमातून?
ह्या मुलाखतीच्या माध्यमातून एकच मी या ठिकाणी बैलगाडी मालकांना आवाहन करतो, आपण जे आता इथं बऱ्यापैकी यात्रा कमिटीनं सगळे आखून दिलेलं आहे, आपण गाडी लावत असताना आपला बैल आपली गाडी, ती गाडी कुणालाही अडचण न होता ती आपली गाडी आपल्याला लगेच बाहेर निघता यावी, दुसऱ्याच्या गाडीला आपली गाडी कुठल्या अडचण करणार नाही पार्किंगला, हिची प्रत्येकाने काळजी घेतली पाहिजे. आणि बैल झुपायला येताना आता ह्यांनी अशा कॉलनी टाईप केलेलं आहे, त्या कॉलनी टाईपच प्रत्येकाने त्या पद्धतीनं राहावं की आता इथं दिसतंय मोकळा रस्ता लय मोठा आहे, मग एवढा कशाला लागतोय म्हणून मध्ये कुणीतरी शेंगदाण्यावाल्यानं उभं राहायचं, मध्ये आईस्क्रीमवाल्यानं उभं राहायचं, कुठं मध्येच बैल बांधायचा, असं कुणीही न करता या ठिकाणी ज्यांनी यात्रा कमिटीने जे तुम्हाला आखून दिलेला जागा आहे त्याच पद्धतीनं त्याचं पूर्ण या ठिकाणी सर्वांनी यात्रा कमिटीला सहकार्य करून हे मैदान आपलं मैदान आहे ह्या पद्धतीनं सर्वांनी यातील सहकार्य करायचं आहे.
हे सगळं हे मैदान आपल्या सगळ्यांचंच आहे, सगळ्यांचं मैदान आहे.
सगळ्यांचं मैदान आहे, त्यामुळं आपापल्या पद्धती जबाबदारी आपल्या जबाबदारीने आपण वागलं पाहिजे.
एकंदरीत तुम्ही नियोजन पाहिलं, बसायला बाल्कनी असेल, बॅरिकेट असेल, जवळपास 99% तयारी पूर्ण झालेली आहे.
सगळे इथं बाल्कनी बरं का, आता तुम्हाला इथं दिवसभर माणूस ह्याच्यावरून उठणार नाही, बसलेला माणूस एकदा उठणार नाही, कारण बाल्कनी आहे.
हां हां
आणि ही पब्लिक म्हणजे आता ह्या बाल्कनीत इतकं बसेल असं तुम्हाला म्हणजे पब्लिक आतोनात असतं.
बरोबर
आता ह्याच्या मागे जर गाडी लावली तर त्या गाडी मागच्या दिसणार नाही.
बरोबर आहे,
आता पूर्वी पहिले काय व्हायचं की बाल्कनी नसायची, पण पिकअप सगळ्या लाईन नसायच्या, पिकअपवर माणसं बसून बघत होती.
उभं राहायचं.
आता थोडंसं या बाल्कनीच्या खाल्ल्या बाजूला पिकअप लावून त्याच्यावर माणसं बसून बघतील, एवढं होईल.
बरोबर आहे. यंदा गर्दीचा सगळं उच्चांक मोडेल का हिंदकेसरी मैदान?
100% उच्चांक मोडल. कारण आता महाराष्ट्रात म्हणजे बेकारांची संख्या तितकीच झाली आणि ह्याच्याकडे वळणाऱ्यांची संख्या तितकीच आहे.
100%.
त्यामुळे सगळे ज्याला त्याला हीच जरा सोपा जे कुठलं म्हणजे मार्ग म्हणते ह्या बैलगाडी क्षेत्र सगळ्यांना सोपं वाटायला लागलं.
नाद लागलाय, सोपं वाटायला. बरोबर.
ह्याच्यात काही लागत नाही, शिकावं लागत नाही, काय करावं लागत नाही, कुठली पदवी लागत नाही. घे बैल पळव, लाभला तर लाभला, नाही लाभला तर पण टाइमपास आहे.
पण अनेकांचं कल्याण झालंय की ह्याच्यामुळं.
ही सगळं आहे. कल्याण बी झालंय आणि तितकंच तुम्ही मग म्हणाल तर म्हणजे अधोगतीला बी तितकंच या ठिकाणी तरुणाई निघालेली आहे.
पण व्यवस्थित नियोजन केलं, व्यवस्थित सगळं शिस्तीत खेळलं तर खेळ हा व्यवस्थित आहे.
100% तुम्हाला सांगतो, ज्यानं त्यानं आपल्या बैलाची पात्रता ओळखावी त्या पद्धतीने खेळावं. आपला बैल पळायला लागलाय, कुठंतरी अडून न बसता चांगल्या मोठ्या माणसाला रुपयाला रुपया त्याला मिळाला विकावा, दुसरा घडवावा. आपण कुंभारा या भावनेनं खेळावा, कुंभार घडवायचं काम आपलं आहे, पळवायचं काम आपलं नाही. ह्या भावनेनं प्रत्येकाने खेळलं तर 100% सगळ्यांचं चालेल.
संधी वारंवार येत नसते, एकदाच येते, परत येत नाही.
नाही परत नाही येत, परत येत नाही, त्यांनी मग परत मागं लागावं लागतं.
बरोबर बरोबर आहे. आता बरोबर आहे.
हो.
आता आपल्या समवेत अजून इकडे पाहू शकता आपण की प्रसिद्ध समालोचक विकास सर जगदाळे सर, नमस्ते.
रामकृष्ण हरी, नमस्ते.
काय मैदानाची पाहणी केली, काय कसं वाटतंय मैदान?
मैदानाची पाहणी केल्यानंतर आपण 100 मार्क देतोय, परंतु खरोखर या पुसेगाव ग्रामस्थांचं, यात्रा कमिटीचं, देवस्थान कमिटीचं मनापासून आभार, कारण हे एका दिवसात घडणारं नाही आहे.
बरोबर
ह्याला कुठंतरी त्यांचं एवढं मोठं कष्ट लागलं आहे, ते आज या ठिकाणी आल्यानंतर पाहायला मिळालं आणि खरोखर त्या सर्वांचं आभार मानतो अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या वतीनं. एवढं सुंदर मैदान त्यांनी तयार केलं त्याबद्दल.
बरोबर आहे. आणि मैदानाचे बॅरिकेट असतील, बाल्कनी असेल किंवा फाट्या असतील, एवढं शिस्तबद्ध पद्धतीने तयार करायचं आणि देशातलं पहिलं मानाचं हिंद केसरी मैदान आहे.
परमपूज्य सेवागिरी महाराजांची 77वी पुण्यतिथी साजरी करत असताना ज्या पद्धतीनं नाव आहे त्या पद्धतीनं त्यांनी सगळी उठाठेव या ठिकाणी केलेली आहे.
बरोबर.
म्हणजे स्क्रीनची व्यवस्था आजूबाजूला असेल, उद्या नेटद्वारे पण म्हणजे हिथंच येणारे बघणार नाहीत मैदान, घरी बसलेले पण साक्षीदार होणार जे यूट्यूबच्या माध्यमातून बघणार आहेत.
बरोबर आहे.
त्यामुळं खरोखर देवस्थाननं जे काही योजना केलेली आहेत म्हणजे की भविष्यात बाबांनो प्रेक्षकांना कुठं दुखापत होऊ नये म्हणून बॅरिकेटिंग, त्यांना परत गॅलरी बसायला ह्या गोष्टी केलेल्या आहेत. म्हणजे सगळ्यांची त्यांनी व्यवस्थित काळजी घेतलेली आहे.
फाटी पाहिल्यानंतर काय वाटतंय सर तुम्हाला?
फाटी पाहिल्यानंतर अनिश्चित असेल हिंदकेसरी <laughs> असं कळतंय.
अनिश्चित ना? गरीबाच्या घरी गुलाल जाईल का?
जायलाच पाहिजे, जायलाच पाहिजे.
हां,
त्यांचा पाहिल्यानंतर काय द्यावा
आणि नवीन चेहरा बघायला मिळेल का?
100%.
100%. वासर
कारण वासरं सुद्धा होऊ शकतात, असं काय नाही.
होऊ शकत.
मी मागे एकदा दोनदा बोललेलो पण होतो. आणि पाहिजे हो, नवीन नवीन चेहरे पाहिजेत. काय हिंदकेसरी म्हणजे असं काय मग ते तरी नाही ना कोणी पण बाबा ह्यांचंच झालं पाहिजे, त्याला नशीब आलं तर काय अडचण नाही.
बरं खरं नशीब.
आणि बैल पाहिल्यानंतर विषयच नाही काय.
आणि हे पुसेगावचं मैदान आहे, त्यामुळं
हां, बाबांच्या आशीर्वादाचं मैदान आहे, ह्यांचं रेकॉर्ड ह्यांनीच मोडायचं, बाकी मला वाटत नाही.
कोणी मोडायचं नाही.
हां, कारण आहे ह्यांच्याकडे जागा उपलब्ध आहे, ह्यांच्याकडे नियोजन आहे, अख्खं गाव आणि एकच मैदान असतंय वर्षातनं.
बरोबर, परत नसते, एकदाच
त्यामुळं कधी पुसेगावचं मैदान तुम्ही कधी ऐकलंय का आहे पुसेगावला मैदान म्हणून?
नाही नाही, एकदाच असतं वर्षात,
हां, पुसेगावचं हिंदकेसरी मैदान हे एकदाच असतंय आणि यावर्षी डबल हिंदकेसरी होणार आहे. जानेवारीत एक मैदान झालं की डिसेंबरमध्ये एक मैदान आलं.
डिसेंबरमध्ये. बरं, ह्या वर्षी म्हणजे 25, पुढच्या वेळेस 25 मध्ये डिसेंबरमध्ये पण होणार.
हे एक आजचं ह्या वर्षीचं वैशिष्ट्य आहे. हां, मग नाही नाही, आत्ता जानेवारीला, आत्ता
बरोबर.
मागच्या 24
2024
24 जाणार.
जानेवारीला झालं स्टार्टला,
हां हां हां, म्हणजे 24 मध्ये दोन मैदानं झाले,
जानेवारीला झालं ना हरण्या आणि राजा.
एका वर्षात दोन मैदान
दोन
हां, 4
झाले,
मैदान.
वर्षांना ही फेरी येते, त्यामुळे एका वर्षी 2 हिंदकेसरी होण्याचे बैलगाडी मालकांना संधी आहे.
बरोबर आहे, बरोबर. म्हणजे
डबल हिंद
हां हां हां, 2024 परत असं संभ्रम अवस्था पण ठेवायची नाही की त्यावेळेला हे राहिलेले कोणी ते लक्षात घेऊ नका.
डबल हिंदकेसरी होण्याचं एकाच वर्षामध्ये. बरोबर आहे. तसं आपण पाहायला गेलं तर
4 वर्षानंतर हा योग येतो आणि एका वर्षी 2 हिंदकेसरी होतात.
योग येतो, म्हणजे तो तारखांचा कॅलेंडरचा योग असतो.
हां, असं आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे. सर, खूप खूप धन्यवाद मुलाखत दिल्याबद्दल.
मनापासून धन्यवाद.